ग्रामीण साहित्य वाचकांना जगण्याचे बळ देते, सुशीलकुमार शिंदे. नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे कवी सरकार इंगळी यांनी दिलेल्या माहितीनुसार ग्रामीण साहित्य वाचकांना जगण्याचे बळ देते, तसेच वाचताना आनंद देण्याचे काम जे साहित्य करते ते अस्सल साहित्य असते. ग्रामीण जीवनातील तसेच विविध प्रश्नावरचे ज्वलंत प्रश्न कथासंग्रहाच्या व कविताच्या माध्यमातून आपल्या देहबोलीतून व वाचकाला समजेल अशा भाषेतून साहित्यिक आपल्या भावना कथा संग्रहाच्या माध्यमातून व्यक्त करतात. अमोल कुतवळ यांच्या मित्रमंडळाने राबवलेला हा सुरेख उपक्रम असून या माध्यमातून जन्मदात्या आईचे स्मरण होते व त्यांची प्रेरणा यांचा आशीर्वाद सदैव आपणास मिळतो. कथासंग्रह हे मानवाला जगण्याची दिशा दाखवते, तसेच चांगल्या विचारांची देवाणघेवाण कथासंग्रहाच्या माध्यमातून होते. शेलक्या बारा हे कथासंग्रह नसून बारा वास्तव जीवनाच्या कथा आहेत, असे गौरवोद्गार भारत सरकारची माजी गृहमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी काढले. ते स्वर्गवासी सौ छायाताई माधवराव कुतवळ चॅरिटेबल ट्रस्ट तुळजापूर व मराठवाडा साहित्य परिषद शाखा तुळजापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने लेखक इंद्रजित पाटील लिखित शेलक्या बारा कथासंग्रह प्रकाशन सोहळ्याच्या प्रसंगी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्याचे माजी पशुसंवर्धन मंत्री मधुकरराव चव्हाण हे होते. प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष धीरज आप्पासाहेब पाटील, राष्ट्रपती पदकप्राप्त शिक्षक श्रीकांत पाटील, प्राध्यापक दीबा पाटील, ज्येष्ठ साहित्यिक, पत्रकार, लेखक कवी सरकार इंगळी, मारुती वाघमोडे, शिवछत्रपती पुरस्कार विजेते अशोक मगर, जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष आप्पासाहेब पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गोकुळ तात्या शिंदे, सोलापूर महानगरपालिकेचे नगरसेवक चेतन नरुटे, सोलापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सुरेश हसापुरे, मराठवाडा साहित्य परिषद शाखा तुळजापूरचे अध्यक्ष अमरदाजी हंगरगेकर उपस्थित होते. प्रास्ताविक माधव कुतवळ यांनी करून देताना कार्यक्रमाची रूपरेषाविषयी माहिती दिली. लेखक इंद्रजित पाटील यांनी या काव्यकथा संग्रह प्रकाशित करण्याचा हेतू स्पष्ट करून समाजातील कुटुंबासाठी, देशासाठी योगदान देणाऱ्या व्यक्तींचा गौरव होणे अपेक्षित असल्याचे सांगितले. यावेळी धीरज पाटील, श्रीकांत पाटील यांनी मनोगत व्यक्त करून प्रकाशन सोहळ्यास शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय समारोपात मधुकर चव्हाण यांनी त्यांच्या बारा कथासंग्रहातून बोलक्या भावना व्यक्त होत असल्याचे सांगून समाजाला आज कथासंग्रहाच्या माध्यमातून समाजातील स्थितीचे वर्णन होणे अपेक्षित आहे. वाचनाच्या माध्यमातून समाजावर चांगले संस्कार घडतातच, त्याचबरोबर समाज परिवर्तनासाठी कथासंग्रह हा एक उत्तम माध्यम आहे असे स्पष्ट केले. सूत्रसंचलन भैरवनाथ कानडे यांनी तर आभार जनसेवक अमोल कुतवळ यांनी मानले.
कारण आज ज्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचा प्रकाशन सोहळा पार पडणार आहे, ते या भारताचे माजी गृहमंत्री, अत्यंत प्रभावीपणे थोडेच दिवस गृहमंत्री होते, पण यशस्वीपणे या देशाचं गृहमंत्रीपद त्यांनी पार पाडलं. या राज्याचे मुख्यमंत्री राहिले. या राज्यात दोन वेळेला काँग्रेसचे अध्यक्ष झाले, यशस्वीपणे पक्ष पुढे नेला. मुख्यमंत्री असताना त्यांच्या
तुम्ही तुमच्या पुस्तकाचे प्रकाशन होतं, त्याबद्दल तुम्हाला.
चव्हाण साहेब, माजी पशुसंवर्धन व दुग्ध विकास मंत्री, आमच्या निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले माननीय आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब, माजी गृहमंत्री, भारत सरकार. शेक्सपियरने एका ठिकाणी म्हटलेले, नावामध्ये काय असतं, वेळेचा विचार करून थोडासा प्रोटोकॉल तोडतो आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर साहित्यिक.
महाराष्ट्राच्या साहित्य विश्वामध्ये ज्या ज्या कथाकारांनी आपलं योगदान दिलं त्यामध्ये शंकर खंडू पाटील असतील, शंकर बाबाजी पाटील असतील, रंगराव बापू पाटील असतील किंवा आप्पासाहेब खोत असतील, हिम्मत पाटील असतील, या नामावलीमध्ये आपल्याला आज इंद्रजित पाटील यांचा समावेश हा निश्चितपणे करावा लागेल. अनेक कथा या माणसाने लिहिल्या. मी या सगळ्या कथा ऐकलेल्या आहेत, या सगळ्या कथा वाचलेल्या आहेत आणि या सगळ्या कथा या माणसाच्या सामाजिक पर्यावरणातल्या कथा आहेत. या बाराच्या बारा कथा या गावगाड्याच्या कथा आहेत. या बाराच्या बारा कथा या कृषी संस्कृतीचं नेटकं, सजग आणि समृद्ध अशा प्रकारचं चित्रण करणाऱ्या कथा आहेत. आणि म्हणून या बाराच्या बारा कथा या लक्षणीय कथा आहेत, या वाचनीय कथा आहेत. आणि जर त्या यूट्यूब चॅनलवरती आपण ऐकल्या तर या श्रवणीय कथा आहेत असं म्हटलं तर ते या ठिकाणी अजिबात चुकीचं ठरणार नाही. या कथातल्या सगळ्या कथांच्या मध्ये सामाजिक विरोधाभासाचं चित्रण आहे आणि व्यक्तीच्या मनामधल्या मानसिक द्वंद्वाचं चित्रण आहे. खरं काय, खोटं काय, योग्य काय, अयोग्य काय, चांगलं काय, वाईट काय, म्हणजे एकूण समाजाच्या वर्मावरती आणि समाजाच्या मर्मावरती या सेलक्या कथा बोलक्या करत असताना बोट ठेवायचं काम हे इंद्रजित पाटील यांनी केलेलं आहे. त्या कथांची शीर्षकं जर आपण बघितली तर गावगाड्यातले सगळे प्रश्न आहेत, गावगाड्यातल्या व्यक्ती आहेत, शेत शिवाराचं चित्रण आहे. मग कलम आहे असेल, तो नारी असेल.
आपण काय करणार आहात? आणि आपण सांगितलं होतं त्यावेळेस पत्रकार परिषदेला मी हजर होतो.
की सरकारचं काम पैसा नाही म्हणजे नाही, तर पैसा आहे, पैसा तयार करायचं काम सरकारचं आहे आणि वीज बिल आम्ही शेतकऱ्याचं माफच करणार आहोत. आणि काँग्रेस पक्ष निवडून आला. साहेबाला त्यानंतर दिल्लीला घेतलं वरिष्ठ पदावर. दोन वेळेला काँग्रेसचे अध्यक्ष राहून यशस्वीपणे आपण जी पायाभरणी केली, आपण जे भूमिपूजन केलं.
आदरणीय मधुकररावजी चव्हाण साहेब, श्रीयुत अप्पासाहेब पाटीलजी, अशोक भाऊ मगरजी, श्री माधवराव कुतवळजी, गोकुळ शिंदेजी, आमचे सोलापूरवरून आलेले जिल्हाध्यक्ष श्रीयुत सुरेश हसापुरेजी, शहराध्यक्ष श्री चेतन नरोटेजी, श्रीयुत श्रीकांत पाटीलजी, श्रीयुत अमोल कुतल कुतवळजी, धीरज पाटीलजी आणि शेलक्या बाराचे लेखक श्री इंद्रजित पाटील, व्यासपीठावरील व बाहेरील सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, तुळजापूरला मी पहिल्यांदाच कुठल्या तरी अशा प्रकाशनाच्या कार्यक्रमाला येतोय आणि ज्या प्रेमाने आणि भक्तीने आम्ही तुळजापूरला.
कैलासवासी छायाताई माधवराव कुतवळ चॅरिटेबल ट्रस्ट व साहित्य परिषद शाखा तुळजापूर यांच्या वतीनं आयोजित केलेल्या केळक्या बारा या ग्रामीण कथा संग्रहाचा प्रकाशन समारंभाचे प्रमुख अतिथी या भारताचे माजी गृहमंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे आवडते नेते माननीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट धीरज पाटील, काँग्रेसचे सोलापूर शहराध्यक्ष.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्वर्गीय सौ छायाताई माधवराव कुतवळ चॅरिटेबल ट्रस्ट तुळजापूर, मराठवाडा साहित्य परिषद शाखा तुळजापूर व अमोल भैया मित्र परिवार यांनी परिश्रम घेतले.